तर नमस्कार मित्रांनो, मी अनोर मोहिते, तुमचं माझ्या चॅनलवरती स्वागत आहे. आजकालच्या जमान्यामध्ये, आजकालच्या युगामध्ये, आजकालच्या सोशल मीडियाच्या युगामध्ये जर आपण पाहिलं तर प्रत्येक घरामध्ये लहान चिमुकली मुलं असतात. ती तासन तास आपला मोबाईलवर वेळ वाया घालवतात आणि मोबाईलचं एवढं त्यांना व्यसन असतं की हातात जोपर्यंत मोबाईल देत नाही तोपर्यंत जेवण असतं किंवा काही खायचं असेल तर खाणार नाही, कारण त्यांच्या हातामध्ये मोबाईल हवा असतो. आणि एवढे मोबाईलमध्ये हुशार असतात पाहण्यामध्ये, एखाद्या मोठ्या व्यक्तीला जमणार नाही अशा पद्धतीनं लहान चिमुकले असतात ते आपला मोबाईल हँडल करतात. त्यांना बरोबर मोबाईलचं लॉक ओपन करून मोबाईल कसा वापरावा, मोबाईलमध्ये कशा रील्स पाहाव्या, कुठे गेल्यानंतर रील्स ओपन होणार, काय कोणता ॲप ओपन करायचा, हे सर्व त्यांना माहिती असतं. कारण त्यांना आई वडीलच लहानपणापासून त्यांच्या हातात मोबाईल देतात, जेणेकरून त्यांच्या हातात मोबाईल दिला आणि मोबाईल ते बघत राहिले की मग आपलं घरातलं काम करू आपण या उद्देशाने. पण त्यांना पुढे गेल्यानंतर एवढी त्यांना मोबाईलची सवय होते की त्यांच्या हातात मोबाईल दिल्याशिवाय त्यांना जेवण जर जेवायचं असेल तर जेवणार नाही. जोपर्यंत मोबाईल देत नाही तोपर्यंत रडायचं थांबवणार नाही, जोपर्यंत मोबाईल देत नाही तोपर्यंत शांत राहायचं नाही असं त्यांचं टार्गेट असतं. आणि मग त्यांना त्या मोबाईलची सवय होते. यामध्ये त्यांचा जो व्यायाम असतो शारीरिक तो सुद्धा कमी होतो. कुठेतरी ते खेळलं पाहिजे ते सुद्धा खेळत नाही, कारण ते तासन तास मोबाईलवर आणि फक्त डोळ्यांनी ते बघत असतात, रील्स पाहत असतात. अशा प्रकारचे अनेक आपण लहान बालकांना पाहतो. तर मित्रांनो, या व्हिडिओमध्ये असं काही घडलं नाही. तर या व्हिडिओमध्ये जे घडलं आहे, जी व्हिडिओ आहे ती खरोखरच एक आश्चर्यकारक आणि एक अभिमानास्पद आहे. तर या व्हिडिओमध्ये आपल्याला पाहायला भेटतं आहे एक लहान चिमुकला आहे, तो बसलेला आपल्याला पाहायला भेटतंय. आणि या चिमुकला जेव्हा बसलेला आहे तेवढ्यातच त्याची आई असते, त्याला काही प्रश्न विचारते आणि प्रश्नांची एवढी उत्तरं छानपणे देतोय, एखाद्या मोठ्या व्यक्तीला सुद्धा एवढं आठवणार नाही अशा पद्धतीने हे लहान चिमुकलं उत्तर देताना पाहायला भेटतंय. त्याची आई एवढी हुशार असेल की तिची या बाळाला शिकवण्याची प्रवृत्ती आहे, मोबाईल देण्यापेक्षा तिनं जनरल नॉलेज कसं आपल्या बाळाला देता येईल याकडे लक्ष दिलं आहे. आणि सध्या या बाळाचा व्हिडिओ सोशल मीडियावरती जबरदस्त व्हायरल झाला आहे. अनेक लोकांनी या आईचं कौतुक केलं आहे. प्रत्येक घरामध्ये अशी आई भेटायला हवी, प्रत्येक मुलाला अशी आई लाभावी अशा लोकांनी कमेंट केले आहेत. तर काहींनी म्हटलं सर्वच आई अशा प्रकारच्या विचाराच्या नसतात, तर काही ज्या असतात त्यांची मुळं अशा प्रकारचे सुंदर आणि व्यवस्थितपणे आपलं मुलांवरती संस्कार करतात. तर काही आईंना माहिती असते की आपल्या बाळाला नक्की कोणत्या गोष्टीची गरज असते. जर आपल्या बाळाला आपण शिकवलं तर मग स्कूलमध्ये टाकल्यानंतर जास्त त्याला ताण पडणार नाही किंवा त्याचं जनरल नॉलेज जर वाढवायचं असेल तर लहानपणापासूनच सुरुवात करावी, अशा सुद्धा अनेक लोकांनी कमेंट केल्या आहेत. तर काहींनी म्हटलं अशा प्रकारे जर बाळावरती संस्कार करायचे असेल तर आईने प्रथम लक्ष दिला पाहिजे. तर नक्की या बाळाला काय आई प्रश्न विचारते आणि काय बाळ उत्तर देते हे, हे तुम्हीच या व्हिडिओच्या माध्यमातून ऐका.
तुझं नाव सांग.
माझे नाव कार्तिक.
पप्पाचं आडनाव, गाव, तालुका,
किचन नागपुरे. नाव आता टीव्ही चालू करू का?
तालुका,
टीव्ही चालू करू का?
तालुका, जिल्हा, पोस्ट, देशाचं नाव,
तालुका बिनोली, नांदेड, कोलबाव, देशाचं नाव भारत, भारताची राजधानी दिल्ली, आपलं राज्य महाराष्ट्र,
भारताची राजधानी, आपलं राज्य, महाराष्ट्राची राजधानी,
महाराष्ट्राची राजधानी मुंबई.
आपलं राष्ट्रगीत?
आपलं नाट्यगीत जनगण अधिनायक जय हे भारत भाग्य देवी भारत भाग देवी.
आपलं दैवत? आपलं दैवत? आपलं दैवत?
आपलं देव छत्रपती शिवाजी महाराज की जय.
छत्रपती शिवाजी महाराज जन्म कधी झालाय?
जन्म एकोणीस फेब्रुवारी सोळाशे तीस.
त्यांच्या आईचं नाव?
त्यांच्या आईचं नाव जिजामाता.
त्यांच्या वडिलाचं नाव?
वडिलाचं नाव शहाजीराजे भोसले.
आपलं राष्ट्रगीत कोणी लिहिलं?
आपलं नाट्यगीत जनगण अधिनायक जय हे.
कोणी लिहिलं? कोणी लिहिलं? रवींद्रनाथ
रवींद्रनाथ टागोर.
आपलं संविधान कोणी लिहिलं?
संविधान डॉक्टर बाबा आंबेडकर.
तर अशा पद्धतीने या आईने या बाळाला एवढं सुंदर जनरल नॉलेज दिलं आहे, खरोखर एखाद्या मोठ्या मुलाला सुद्धा हे आठवणार नाही अशा पद्धतीने हे नॉलेज आहे. तर या संपूर्ण व्हिडिओवरती तुमची प्रतिक्रिया नक्की कमेंट करा. या टॅलेंटेड बालासाठी एक लाईक करा आणि जर चॅनलवर नवीन आला असाल आणि सबस्क्राईब करायला जर विसरला असाल तर नक्की सबस्क्राईब करा.